मुरुड जंजिरा मधील लाडक्या गणरायाचे मोठ्या जल्लोषात विसर्जन. सतरा सप्टेंबर रोजी मुरुड जंजिरा शहरामधील अलकापुरी येथील अनंत चतुर्थीच्या गणरायाला वाजत गाजत विराजमान झालेल्या लाडक्या बाप्पाला अखेर आज निरोप देण्यात आले आहे. निरोप घेतो देवा आम्हा आज्ञा असावी, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात लाडक्या बाप्पाला निरोप दिला जातोय. दहा दिवसांचा पाहुणाच घेऊन पुढच्या वर्षी लवकर येण्यासाठी बाप्पा निघाले असून अनेक ठिकाणी विसर्जन झाल्याचं पाहायला मिळतंय. पारंपरिक पद्धतीने लाडक्या बाप्पाला निरोप दिला जातोय. ढोल ताशांच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या सुरात बाप्पांचं विसर्जन करण्यास सुरुवात झाली आहे. लाडक्या बाप्पाला अगदी भक्तिभावाने आणि जड अंतःकरणाने निरा निरोप दिला जातोय. या दिवशी अनंत चतुर्दशीसह पौर्णिमा देखील आहे. हिंदू धर्मात अनंत चतुर्दशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे आणि विशेष मान्यता मान्यता असलेले आहे. या दिवशी लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासह श्री विष्णूची देखील पूजा केली जाते. हा दिवस भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. यावेळी सदस्य, महिला मंडळ प्रतिनिधी, युवक वर्ग, छोटे बालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report A S Marathi news, Vivek Chafekar, तालुका प्रतिनिधी, मुरुड जंजिरा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.